आज सकाळपासूनच आपण बघतोय की मुंबईत जोरदार पाऊस सुरू आहे. अशात मुंबई आणि कोकणाला हवामान खात्याने Orange Alert दिलाय. मुंबईसह कोकणात येत्या चोवीस तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी घरातून बाहेर पडताना आवश्यक ती खबरदारी घ्यावी अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्यात. मुंबई आणि कोकणाला Orange Alert देण्यात आलेला आहे. त्यामुळे पावसाबद्दलची महत्त्वाची बातमी जाणून घेत असताना हे लक्षात घ्यावं की चोवीस तासात मुसळधार पाऊस जो आहे तो मुंबईत होऊ शकतो आणि त्या दृष्टीने लोकांनी घराबाहेर पडताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. अगदी गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावं आणि जर घराच्या बाहेर पडत असाल तर रेनकोट आणि छत्री सोबत असणं फार आवश्यक आहे. आपली कामं आटपून जेवढं लवकर आपल्याला घरी पोहोचता येईल ते पोहोचणं गरजेचं आहे. तसं मुंबईकरांसाठी किंवा मुंबई उपनगरातल्या लोकांसाठी मुंबईतला पाऊस ही काही नवीन बाब नाही आहे. यापूर्वी देखील मुंबईच्या पावसातल्या वेगवेगळ्या आठवणी ज्या आहेत त्या लोकांच्या मनात अजूनही कायम आहेत. पण अशा सगळ्या परिस्थितीत मुंबईकर जर पाऊस जोरदार पडतोय किंवा तसं वातावरण आहे त्या दृष्टीने आधीच खबरदारी घेऊन काळजी घेताना दिसतात. पण आता हवामान खात्याकडनंच येत्या अठ्ठेचाळीस तासात मुंबई आणि इतर परिक्षेत्रात कोकणामध्ये जोरदार पाऊस कोसळेल असा Orange Alert जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांनी, कोकणवासियांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. कारण मुंबईत तसं बघायला गेलं महापालिका आपल्या बाजूने सज्ज आहे, पाणी साठणार नाही असा त्यांचा दावा आहे, मुंबईची तुंबई होणार नाही असं ते म्हणलं जातं. पण काल संध्याकाळी आपण बघितलं मुंबई ठिकठिकाणी पाणी साठलं होतं, त्यामुळे मुंबईची तुंबई व्हायला वेळ लागत नाही. अशा वेळी जर मुंबई आणि उपनगरात जोरदार पाऊस कोसळणार असेल तर विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे न्यूज एटीन लोकमतच्या दर्शकांनी ही बातमी लक्षात घ्या. तसा आजचा शुक्रवार आहे आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार, त्यामुळे वीकेंड जो आहे म्हणजे आठवड्याचा शेवट हा आहे. अगदीच गरज असेल तर आपण घराच्या बाहेर पडावं. कुटुंबासह कुठे जाण्याचं आपलं प्लॅनिंग असेल तर कृपया तुमच्या योजनेवरती, तुमच्या प्लॅनिंगवरती विचार करा, कारण Orange Alert जो आहे तो डिक्लेअर करण्यात आला. आणि याच विषयी आपण बोलूयात. रामचंद्र साबळे हवामान तज्ज्ञ आपल्या बरोबर आहेत. रामचंद्र साबळेजी, Orange Alert डिक्लेअर करण्यात आलेला आहे, काय आपण या सगळ्या वातावरणाचं विश्लेषण कराल?
एकूणच आता हवेचे दाब मुंबई आणि इतर परिसरामध्ये कमी झालेले आहेत. साधारणपणे एक हजार हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब कमी झालेला आहे, त्यामुळे मुंबईला पाऊस जोरात सुरू आहे. त्याचप्रमाणे कोकणामध्ये देखील काही रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील चाळीस ते पन्नास मिलीमीटर प्रतिदिनी पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. मुंबईलाही असा पाऊस राहणार आहे. रविवारपर्यंत ही स्थिती कायम राहणार आहे. एकूण आपण जर हवामानाचा आढावा घेतला तर जून महिन्यामध्ये मुंबईला जवळपास साठ टक्के पाऊस कमी झालेला आहे जून महिन्यातला. आता पाऊस सुरू होतोय आणि यालाच आपण रिव्हायवल ऑफ Monsoon म्हणूया. आता मुंबईला पाऊस सुरू झाला की मग महाराष्ट्रात देखील पाऊस आता नऊ दहा तारखेपर्यंत चांगला सक्रिय होईल आणि आतापर्यंत पेरण्या थांबलेल्या शेतकऱ्यांच्या पेरण्यांना योग्य वातावरण तयार होईल, योग्य प्रकारे ओल तयार होईल. महाराष्ट्रात देखील एकवीस जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी होता, तीन जिल्ह्यांमध्ये अति कमी होता. त्यात सांगली, सातारा, कोल्हापूर हे तीन जिल्हे होते की जिथं साठ ते सत्तर टक्के पाऊस कमी झालेला आहे जून महिन्यातला. या सगळ्या ठिकाणी आता पाऊस होणार आहे आणि शेतकऱ्यांनी चांगली ओल झाल्याशिवाय पेरण्या करू नयेत. मुंबईकरांनी काळजी घ्यावी. त्याला कारण असं की मुंबईला हवेचा दाब कमी झालेला आहे, तिथं पाऊस चालू राहणार आहे. रविवारपर्यंत चांगला पाऊस राहील. त्यानंतर नऊ दहा तारखेनंतर अजून पावसाला जोर वाढेल.
या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर काय काळजी घेणं आवश्यक आहे?
मुंबईकरांनी शक्यतो घराच्या बाहेर पडू नये आणि बाकी जिथं पाऊस जोराचे सुरू असतील तिथेही लोकांनी घराच्या बाहेर पडू नये. म्हणजे उदाहरणार्थ कोकणामध्ये देखील अशा परिस्थितीमध्ये मधून मधून पावसाचे जोर वाढत असतो आणि त्यामुळं मग पाणी रस्त्यावर पाणी, त्याचबरोबर इतरत्र पाणी हे साचत असतं, घसरटं देखील होत असतं. माणसं चिखल असतो, माणसं घसरू शकतात, पडू शकतात, म्हणजे फ्रॅक्चर होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येकानेच आपली काळजी घ्यावी, घराच्या बाहेर शक्यतो पडू नये. पाऊस जोराचे सुरू यापुढे राहणार आहेत. संपूर्ण जून जुलै जून जरी कोरडा गेला असला, कमी पाऊस झाला असला तरी जून अखेरला आता पाऊस सुरू झालेला आहे आणि ह्या पावसाचा चांगला फायदा होणार आहे. पिण्याच्या पाण्याच्या समस्या सुटणार आहेत. या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण त्याच्यावर आता विचार सुद्धा चालू झाला होता की आता पा-, पाणी पा-, पा-, पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यावरती काय परिणाम होईल का पाऊस नाही झाल्यास. मुंबईकरांचा तरी प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे पिण्याच्या पाण्याचा. त्यामुळे मुंबईकरांनी घराच्या बाहेर पडू नये, काळजी घ्यावी आणि पावसाच्या वेळेला दक्ष राहावं.
बरोबर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे मुंबईकर आणि उपनगरवासीय न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून हेच सांगणे या सगळ्या याच्यातनं की अठ्ठेचाळीस तासात Orange Alert जो आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे, जोरदार पाऊस जो आहे तो होऊ शकतो, म्हणून अगदीच गरज असेल तर घराच्या बाहेर पडा, नाहीतर घराच्या बाहेर पडू नका, अशा सूचना ज्या आहेत त्या दिल्या जातात. मुंबई आणि परिसरात अखेर पावसानं दमदार हजेरी लावली. जून महिना कोरडा गेल्यानंतर अखेर आषाढ सरींनी शहरात मुसळधार पाऊस पडला. या मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. Andheri subway, Milan subway, King Circle आदी काही भागात, सकल भागात काही प्रमाणात पाणी साचलं आणि काल दुपारी काही काळ मंदावलेल्या पावसानं संध्याकाळी चांगलाच जोर पकडला होता. दक्षिण गुजरात तटपासून उत्तर कर्नाटक तटापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे पुढील पाच दिवसांसाठी कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर वाशिम जिल्ह्यातील नेतनसा गोवर्धन परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय.
बोलूयात आमचे प्रतिनिधी किशोर गोमासे आपल्या बरोबर आहेत. किशोर, ही दृश्य बरंच काही सांगून जात आहेत, पण नेमकी आता काय परिस्थिती आहे?
विशाल, रात्रीला जवळपास जो नेतनसा, गोवर्धन, किनखेड, नावली परिसर आहे, वीस ते पंचवीस किलोमीटरपेक्षा जास्त पट्ट्यामध्ये साडेदहा पासून ते बारा साडेबारा पर्यंत असा म्हणजे तब्बल दीड ते दोन तास ढगफुटी सदृश्य पाऊस पडलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये आतापर्यंत या जो यंदाचा जो पावसाळा सुरू झाला तेव्हापासून असा मोठा पाऊस पडलाच नव्हता. मात्र काल अचानक एवढा मोठा पाऊस पडल्यामुळे जे काही खरीपाचं पेरलं होतं तेही वाहून गेलं आणि जे नदी नाले आहे ते दुथडी भरून वाहत आहे. नदी नाल्याकाठची जी जमीन आहे ती मोठ्या प्रमाणात खरडून गेली आहे. सद्यस्थितीतही त्या परिसरामध्ये शेकडो हेक्टरवर पाणी साचल्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. अगोदरच शेतकरी पाऊस उशिरा पडल्यामुळे चिंतेत होता, कारण या वर्षीच्या खरीपाच्या पेरण्या लांबल्यामुळे, त्यातच जे काही पेरलं होतं तेही उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलंय. विशाल.
धन्यवाद किशोर या सगळ्या तपशिलाबद्दल. जाऊयात कोकणामध्ये. कोकणातल्या गुहागरमध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून अनेक भागात पाणीच पाणी झालंय. सतत पडणाऱ्या पावसामुळे ग्रामीण भागातील शेतकरी शेतीच्या कामाला लागलाय, तर अनेकांची चढणीचे मासे आणि खेकडे पकडण्यासाठी लगबग सुरू आहे. यावर्षी जूनच्या उत्तरार्धात सुरू झालेल्या पावसाने मागील चार दिवसात चांगला जोर धरल्यामुळे शेतकरी सुखावला असून कोकणात भात शेतीच्या कामाला चांगलाच वेग आला. बोलूयात आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग आपल्या बरोबर आहेत. स्वप्नील, गुहागरमध्ये काय परिस्थिती आहे पावसामुळे?
विशाल, मागचे चार दिवस झाले कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामाला वेग आलेला दिसतोय. खरं तर जून महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे उत्तरार्धात पावसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेतकरी खूप मोठ्या चिंतेत होता. पे, पेरणी केली होती आणि पेरणी केल्यामुळे पाऊस नव्हता, त्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये होता. मात्र मागच्या चार दिवसापासून कोकणात विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये Monsoon चांगल्या प्रकारे सक्रिय झाल्यामुळे इकडे मोठ्या प्रमाणात पाणी आहे. ओढे देखील गावागावातले जे आहेत ते पुन्हा प्रवाहित झालेले आहेत आणि यामुळे पहिल्या पावसामध्ये जी कोकणामध्ये मासे पकडण्याची जी धडपड असते, मासे असतील किंवा रात्रीच्या बत्तीच्या दिव्यामध्ये उजेडामध्ये हे खेकडे पकडण्याचे जे चढाओढ आहे ही आता पुन्हा सुरू झालेली पाहायला मिळते. एकूणच ह्या संपूर्ण याच्यामध्ये पाऊस जो आहे हा चांगला जोर धरतो आणि त्याच्यामुळे अनेक भागामध्ये शेतकरी जो आहे तो त्याच्या शेतीच्या कामाला लागलेला आहे.
अपेक्षेप्रमाणे पहिल्या पावसामध्ये अनेक ठिकाणी नवीन जी बांधकामं आहेत किंवा रस्ते आहेत ते खचण्याला सुरुवात झालेली आहे. गुहागरमधल्या पांगारीमध्ये मुसळधार पावसामुळे जो नवीन बांधकाम आहे ते खचलं आणि त्याच्यामुळे रस्ते खचलेले आहेत. गुहागर विजापूर मार्गावरचा मोडका आगर जो नवीन ब्रिज आहे त्या ब्रिजवरती देखील जो अप्रोच रोड आहे त्या ठिकाणी टाकलेली जी मोठ्या प्रमाणात माती आहे ती माती खचल्यामुळे तिथे देखील वाहतुकीला मोठा अडथळा होण्याचे चान्सेस आहेत. पुलाच्या वरच्या बाजूला मोठे तडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या संपूर्ण याच्यामध्ये पहिल्या पावसामध्ये अनेक ठिकाणी तारांबळ उडालेली आहे. प्रशासनाचे देखील गटार नालेसफाई असेल, नालेसफाई अनेक ठिकाणी राहिले, त्यामुळे शहरामध्ये पाणी शिरण्याचे प्रकार झालेले आहेत. गुहागरमधल्या कीर्तनवाडीमध्ये पहिल्या पावसामध्ये नाले तुंबल्यामुळे जे पाणी आहे गटाराचं ते गटाराचं पाणी रस्त्यावरती येऊन वस्तीमध्ये शिरल्याचे प्रकार आहेत. अशा अनेक ठिकाणी.
ते घडताना आपल्याला तिथे दिसतात. धन्यवाद स्वप्नील या सगळ्या तपशिलाबद्दल.